Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. नंदुरबारमध्ये मुस्लिम बोर्ड बिलचा विरोध, काळी फीत बांधून जुम्मा नमाज अदा. प्रस्तावित मुस्लिम बोर्ड बिल विरोधात नंदुरबारमध्ये मुस्लिम समाजानं जुम्मा नमाज अदा करत शांततापूर्ण निषेध नोंदवला. यावेळी अनेकांनी काळी फीत बांधून सरकारच्या या निर्णयाचा विरोध दर्शवला. नंदुरबारमधील विविध मशिदींमध्ये जुम्मा नमाज झाल्यानंतर मुस्लिम संघटना आणि स्थानिक नेत्यांनी सरकारकडे या बिलाची मागे घेण्याची मागणी केली. निषेध करणाऱ्यांचं म्हणणं आहे की हे बिल मुस्लिम समाजाच्या धार्मिक आणि मूलभूत अधिकारांविरोधात असून त्याला जबरदस्तीनं लागू करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. मुस्लिम समाजाच्या नेत्यांनी सांगितलंय की हा निषेध कोणत्याही व्यक्ती किंवा संघटनेविरोधात नसून आपल्या हक्कासाठी लढण्याचा एक मार्ग आहे. तसेच जर सरकारने या बिलावर पुनर्विचार केला नाही तर भविष्यात अधिक व्यापक आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा देण्यात आला. निषेधादरम्यान उपस्थित नागरिकांनी सरकारला विनंती केली आहे की त्यांनी या बिलाचा पुनर्विचार करून मुस्लिम समाजाच्या भावना लक्षात घ्याव्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.